ICC championstrophy 2025चा अंतिम सामना आज भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यामध्ये होणार आहे. दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट मैदानावर भारत आणि न्यूझीलंडचा सामना खेळवला जाईल. भारत आणि न्यूझीलंड हे दोघेही हे विजेतेपद जिंकण्यासाठी मोठे दावेदार आहेत. त्यामुळे आज नेमकं कोण बाजी मारणार याकडे मात्र जगाचं लक्ष आहे. भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील अंतिम सामना दुपारी 2:30 वाजता सुरू होईल. नाणेफेक 2 वाजता होईल. यावेळी तापमान 30 अंश सेल्सिअस राहण्याची अपेक्षा आहे. सामन्यादरम्यान ढगाळ वातावरण राहण्याची सुद्धा शक्यता आहे. पावसाची शक्यता केवळ 10% आहे. आर्द्रता 43% असेल. तसेच ताशी 20 ते 25 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. दुबईमध्ये ढगाळ वातावरण राहील आणि हलका पाऊस पडू शकतो असा अंदाज सुद्धा हवामान विभागाने वर्तवलाय. पण भारत विरुद्ध न्यूझीलंड हा सामना पावसामुळे रद्द होण्याची शक्यता मात्र कुठलीच नाही. त्यामुळे या अंतिम सामन्याचा थरार आज रंगणार आहे. नेमकं या संदर्भात आज काय घडामोडी घडतात, भारतीय संघ दुसऱ्यांदा रोहितच्या नेतृत्वामध्ये championstrophy उंचावण्यासाठी सज्ज आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत बोललेत. निखिल, एकीकडे आपण पाहतोय भारताचे सर्व सामने हे दुबईमध्ये झालेत, मात्र इतर संघाचे सामने पाकिस्तानमध्ये झाले. या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये अनेक वेळा आपण पाहिलंय काही ठिकाणी पावसामुळे सामना रद्द झाला, मात्र त्या संपूर्ण घडामोडी पाकिस्तानमध्ये घडल्या. दुबईमध्ये तशी काही शक्यता नाही. काय ताजे अपडेट, काय सांगशील? आज सामन्याची उत्कंठा शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच करण, आज अत्यंत महत्त्वाचा सामना आहे जो मध्ये फायनलमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी खेळला जाणार आहे. भारत विरुद्ध न्यूझीलंड असा हा सामना असून आपण त्याआधी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी सकाळपासूनच जे खेळाडू आहेत ते खेळाडू आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि मोठ्या उत्साहात हे सकाळपासून या ठिकाणी येऊन सर्व बॅट बॉल घेऊन तयारी करतात. तर आपण हाच दादर शिवाजी पार्कचा एरिया पाहिला तर या ठिकाणी असंख्य खेळाडू या ठिकाणी येऊन जी तयारी आहे ती करत असताना सकाळचा तो आपले गेम खेळणार आहेत आणि त्यानंतर दुपारच्या नंतर हा जो संपूर्णपणे मॅचचा आनंद आहे तो देखील घेणार आहे. जवळपास 25 वर्षांनी आपण भारत विरुद्ध न्यूझीलंड हा जो फायनलचा सामना आहे तो पाहणार आहे. तत्पूर्वी आपल्यासोबत काही क्रिकेट प्रेमी आहेत, त्यांना विचारूया. मित्रा, काय सांगशील, किती उत्सुकता आहे आजच्या मॅचची आणि काय सांगशील आजची मॅच एक कशा प्रकारे होणार आहे?
ॲक्च्युली उत्सुकता तर म्हटलं तर ह्या क्षणाची आम्ही खूप वेळाने वाट पाहतोय आणि हा क्षण अक्षरशः आज येऊन ठेपलाय. आजचा संडे आहे क्रिकेट प्रेमीसाठी, म्हणजे आम्ही तर सामान्य एक नॉर्मल क्रिकेट खेळतो, पण आज तर इंटरनॅशनल क्रिकेट चालणार आहे आणि हा जो फायनल मुकाबला आपला मेन इंडियाचा आहे आणि आपल्याकडे हिटमॅन, त्यानंतर viratkohli, Shubham Gill, Shami, आपल्याकडे अशी एक मजबूत टीम आहे, एक मजबूत प्लेइंग 11 आहे. त्यामध्ये आपल्याला कोणालाही 0.1% देखील डाऊट नाही आहे की आपण आज लॉस होणार आहे. त्यानंतर आम्ही आहे कोकणचे, कोकणचे म्हटल्यानंतर आम्ही देवाकडे घालतो ते गाराणे. त्यानंतर आम्ही देखील कोकण म्हटल्यानंतर देवाकडे गाराणं घातलेलं आहे की आमची टीम इंडिया जिंकावी आणि आम्हाला 100% गॅरंटी आहे की टीम इंडिया जिंकणार आहे.
गाराणं घालू शकतो का या ठिकाणी आज?
नक्कीच आम्ही गाराणं घातले आणि प्रयत्न आम्ही इथे देखील करू शकतो, असं काय नाही. ठीक आहे.
हे देवा महाराजा, गाव देवता, जागे देवता, ठीक आहे. तर आज आमची जी काही टीम इंडिया फायनल मॅचमध्ये पोहोचली ती तुझ्याच कृपेने पोहोचले महाराजा. त्यानंतर देखील आम्हाला देखील माहीत आहे की तुझी कृपा आमच्या टीम इंडियावरती आहे देवा. ठीक आहे महाराजा, एक कृपा आहे की टीम इंडियाला चांगल्या रनाने, चांगल्या विकेटी घेऊन चांगल्या क्षेत्रामध्ये गेलेलं आहे. त्यानंतर एक चांगल्या प्रकारे खेळ दाखवून ही टीम इंडिया जिंकू दे होय महाराजा, हीच तुझ्या चरणी.
नक्कीच महाराजाला गाराणं घातलेलं आहे. त्यासोबतच आणखीन काही प्लेअर. मित्रा, आज टॉस बद्दल काय सांगशील? टॉस कशा प्रकारे झाला पाहिजे? टॉस झालं तर पहिलं इंडियाने काय घेतलं पाहिजे? कारण पिच आपण पाहिलं तर इतर मॅचला स्लो पिच आपल्याला अनुभवायला मिळाला. आज पिचची परिस्थिती काय आणि आज टॉस जिंकला तर काय घेतलं पाहिजे?
आज पहिले टॉस जिंकला तर rohitsharmaने पहिले तर क्षेत्ररक्षण घेतलं पाहिजे, कारण आपला बॅटिंग लाईनअप तर खूप चांगला आहे. त्याच्यामध्ये हिटमॅन आहे, viratkohli आहे, गिल आहे, अक्षर पटेल आहे वगैरे, हे चांगले खेळाडू आहेत, ते चांगले खेळले पाहिजेत. परत बॉलर वगैरे चांगले चालले पाहिजेत. बॉलिंग साईडमधलं तर शमी.
तर आपण ऑस्ट्रेलियाला हरवून आज फायनलमध्ये पोहोचलेले आहे. काय सांगाल? ऑस्ट्रेलियाचा गेम आपण पाहिला, स्लो पिचवरती आपण चांगलं या ठिकाणी चेस आहे ते केलेलं होतं. आजची मॅच कशी प्रकारे पाहताय?
आजची मॅच म्हणजे जो उत्साह आहे, जो कॉन्फिडन्स आहे, जो सेल्फ एस्टीम आहे, आपण एकही मॅच हरलो नाही आणि हीच आपण T20 world कपमध्ये पण सेम ट्रेंड चालत चालत आलेली आहे आणि हीच आपण या मॅचमध्ये पण चालत, म्हणजे या टुर्नामेंटमध्ये पण चालत आलेलो आहे. तर तुम्ही बघाल की ह्या टीममध्ये आपले 4 स्पिनर्स आहे, जडेजा, अक्षर पटेल, कुलदीप आणि वरुण. तर पिचही ड्राय आहे, ह्युमिडिटी आहे, रफ पिच असणार. तर ड्राय कंडिशन्समध्ये आपल्या फिरकी गोलंदाजांचा जो असेल तो बोलबाला जास्त असेल. शिवाय न्यूझीलंडचे बॅट्समॅन हे स्पिनर्ससाठी एवढे काही अनुकूल खेळत नाही आणि त्यांच्याकडे त्याच्या व्यतिरिक्त चांगले स्पिनर्स एवढे नाही आहे आणि त्यांचे सीम पेसर्स आहेत जे 3 आहेत, तिकटी आहे त्यांची, ती फार मजबूत आहे. ती जर आपण
म्हणजे एकंदरीत आज जिंकण्याचा विश्वास हा निश्चय आहे, आज जिंकणार आपण.
100%.
नक्कीच आपला हा उत्साह आहे. आज या ठिकाणी पाहिलं तर हा मोठा उत्साह पाहिला तर इंडियाच्या नावाने आज एकच होतोय. आपण अनेक प्लेयर आहेत ते या ठिकाणी बोलतायत. हा जो जल्लोष आहे आज मुंबईतून आपण पाहतोय, तर आज फक्त मुंबईतून नाही तर अख्ख्या देशभरातून हा उत्साह आपण अनुभवत असताना आजची मॅच ही फक्त इंडिया जिंकणार आहे. जरी टॉस चा निकाल काही असला तरी पण त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण घेऊन सुरुवात करावी आणि मोठा जो भरोसा आहे तो या ठिकाणी आज rohitsharma, viratkohli, त्यासोबतच आपले फिरकी गोलंदाज या सर्वांवरती, त्यासोबतच शमी हा देखील आहे आणि याच संपूर्णपणे टीमला पाहता आजची मॅच फायनलमध्ये जाऊन आपण जिंकण्याचा जो दृढ निश्चय आहे तो मुंबईकरांचा आहे आणि याच विश्वासावरती आपली टीम इंडिया खरी उतरेल असं देखील चित्र पाहायला मिळत आहे. करण.
नक्कीच निखिल, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.